फिरते राहायला सांगा, फिरते राहा. जोडा तेवढी वायर, तीच वायर आहे. हे काय पुढे नाही, पुढे वायर आहे त्याची.
kusti शेवटची kusti आहे. मैदान आलेला आहे. नरसिंहाच्या पावनभूमीत हे मोठ्या उत्साहात kusti मैदान पार पडलेला आहे. त्या माईकवाल्याचा आवाज बघाव काय झालं ती वरती चटक माईक सिस्टीम वाले बराच बोलायचं राहिले अजून, माईक करा. माईक सिस्टीम वाले, माईक सिस्टीम, माईक सिस्टीम वाले, माईक सिस्टीम वाले. हो, एकेरी पट काढला, एकेरी पट काढून ताबा घेतला, ताबा घ्यायचा प्रयत्न हुकलेला आहे. सर्वांनी ह्या kusti मैदानाला शांतता राखून सहकार्य केलेला आहे, त्यांचा मी मनापासून आभारी आहे. किरण शेठ कदम, समीर शेख पठाण, समीर साहेब वकील साहेब, सत्कार समोर या.
खाली बस. लय आवाज होणार तुझ्या मला करायचं.
शबास शबास दादा, अशोक दादा, अशोक दादा. झालेली सेवा चरणी अर्पण करतो. जे कदम घराणे या कुस्तीवरती प्रेम केलेला आहे, हे प्रेम असंच राहू द्या. या वर्षीपेक्षा मोठा मैदान पुढच्या वर्षी तेवढ्या मंडळी घेऊन घ्या. सगळ्यांचा मनापासून आभार आहे. झालेली सेवा नरसिंहाचरणी अर्पण करतो. माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देतो ना मग, थांब ना, काय झालं पाकिट नाही थांब एक मिनिट, बऱ्याच जणांचा पाकिटचा घोळ झाला, मग बघू दे एक मिनिट. सगळं खरं, थांब एक मिनिट. त्यांना काय माहिती का, मेन म्हणजे मला छोटा पाकिट मारा, मी तर असा आहे, त्यामुळे मी सगळ्यात फक्त बघतो आणि मला जायचं. मी चालू काम सोडून आलो.
मुकेश अंबानी घ्या आणि संजय पुतळे घ्या, आजची kusti मला.
हो, संपलं नाही अजून, चालू आहे kusti.
ए kusti चालू झाली परत.
ए जरा बाजूला.
कुस्तीचा निर्णय समाज माईक सिस्टमला धन्यवाद. कुस्तीचा निर्णय पुरवतो. पंच खाली बसून घ्या, समोरचे खाली बसून घ्या, kusti सुटणार नाही. एखाद्या बकरू आणून देव देव करणं चालत नाही. बोला, सगळ्यांनी खाली बसा, बसा खाली. ह्या कदम तिन्ही कदम लागता फेटा आखाड्यावरती फिरवायचा आहे. आपल्याकडे दिले
कॅमेरा तर बघा ना राव, चालले तसंच पडलं मोबाईल तर 50,000चा मोबाईल पडल ना काय.
पंचाचा निर्णय अंतिम निर्णय असतो बाबा. रोज मैदान फिरत जावा मग कळत असतंय. एक दिवस मैदान कळत नसतं इथं. रोज बाजारभाव फिरायला लागतो. ती पंचाचा निर्णय पंचाकडे बघा, तिकडे तुम्ही पंचाला बोला, निवेदनाकडे काय नसतंय. जे पंच सांगेल ते आमच्याकडे असतंय ती. चला आप्पा कर्डिले जसा देहाचा तसा दिलाचा. आप्पा कर्डिले जरा भाताचा डाव काढा तुमच्या आता. हलकेवाले हलकेवाले थांब, चप्पल घालून सारखा सारखा मातीवर जातोय कशाला. हलकेवाला दक्षिणा भेटून थांब जरा, गडबड करू नको. एकही बोलू नका, शांतता राखा, kusti करा. यासाठी केला होता अट्टहास कदम परिवारानं सगळ्यांच्या सगळ्यांना मैदान घेतलेला आहे. ज्या घरात kusti वाढली जाते, जोपास जाते, बाहेर जाते, असं कदम घराला मरावे परी किरकिर वरावे. तुकाराम महाराज सांगितला का जगायचा आणि कशासाठी जगायचा हे या भातोडीमध्ये. शाबास, kusti करा. किरण कदमवर हात वरती करून सांगा, यापेक्षा पुढल्या वर्षी मोठं मैदान होणार आहे, त्यांच्या टाळ्या वाजवा टाळ्या. माऊली कोकणाची पुढल्या वर्षी kusti करणार आहे. असा माणूस पहिल्याच्या पाठीमागे उभा असला ना, हे कुस्तीचं नाव मराठा बारीक राहणार नाही. ध्येय ध्यान पचवलेला माणूस. kusti हा ध्यास, kusti हा श्वास, kusti हा सर्वांगीण विकास, हे ह्या कदम बंधूंना जाणलेला आहे. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. शूरांचा, वीरांचा, साधू संतांचा हा महाराष्ट्र आहे.
शाबास, kusti करा. गडबड खेळ झाली, ताकदीचा अंदाज घ्यायचं काम संपलेला आहे. सलामी बाराच्या झालं झालं, आता kusti करा. भगवंताने प्रत्येकाला जन्माला हिरा म्हणून घातलाय, पण जो झिजल तो चमकाल. जन्माला घालताना तीन पानाचं पुस्तक लिहिला. पहिल्या पानावरती जन्म आहे, तिसऱ्या पानावरती मृत्यू आहे, मधलं पान कोरं ठेवलेलं आहे भगवंतानी. का? तुम्ही तुम्हाला रेकटायचं आहे, तुमच्या कर्तृत्वाने तुम्हाला रेकटायचं आहे, म्हणून भगवंतानी मधलं पान कोरं ठेवलेलं आहे. का जगायचं आणि कशासाठी जगायचं? किरण शेठ कदम एक सांगतो, जर इथून पुढे कधीही ह्या kusti इतिहास लिहायला घेतला तर सुवर्णाक्षरात इतिहास घडून गेलेला आहे. जर इथून पुढे भातोडच्या मनापासून हनुमंताची भूमिका काढण्यासारखं होईल. जशी रामायणामध्ये हनुमंताची भूमिका, तशी या भातोडीच्या मैदानात ह्या kusti मैदानाची भूमिका आहे. kusti करा pehalwan. कुछ किए बिना कहानी नहीं होती, कोशिश करने वाले कभी हार नहीं होती. पहिला kusti करायची आहे, kusti करा. कुस्तीचं गावकऱ्यांचं लक्ष तुमच्याकडे लागलेलं आहे. खाली बसून घ्या, कोणी बाहेरून बोलू नका आता, जरा सावध बसा. त्या पकडे 110 किलो वजन आहे, चौगुला तर 100 किलो आहे. दोघाचा आगाव पडला तर तुमची चपाती गुडाळून घराकडे घेऊन जावं लागेल पेपरात माझं. सावध बसा. पैलवान एक दिवसाने होत नसतोय. अशा उग्र तुझा करायला 10-10 वर्ष घासावं लागताय. उगच नाही तेव्हा घडत असतोय पैलवान. पैलवान करणं एवढं सोपं आहे का? पहाटे 4ला 5 मिनिटात kusti, 5 मिनिटानंतर पहाटे 4ला उठायचा, वस्ताची लाठी काठी खायची, 10-10 किलोमीटर धावायचं, 1000 जोर 1000 बैठका मारायच्या, 50-5 वर रस्ता चढायचा, स्वतःच स्वतः करायचं, तेव्हा पण होत असतोय. एवढं सोपं आहे का? अनेक अर्थ असतात पैलवानला. समाज बाहेरून कोणी उचल उचल करू नका, शांतता राखा. उचलाचं एवढं सोपं नाही. समाज चौफुले पाठीमागे सरू नका, दिला फारसनं लढा. पुढल्या वर्षी मोठं मैदान घेणार म्हणून सांगताय. भातवडी गुरु हनुमान आखाडा यांच्या सौजन्याने हे kusti मैदान.
शांत आणि स्तब्धता मैदानाला लाभलेल्या आहे. अनेकांच्या नजरा ह्या कुस्तीवरती खेळलेल्या आहेत. बस माती असं टाकू नका, अंगाचा चिखल व्हायला लागलाय तिकडं. हे देवकार्य, हे देशकार्य, हे धर्मकार्य, हे कार्य कदम घरानं केलेलं आहे. अक्षय बंटी कदम त्याच्या पुण्यतिथीचा मैदान, हे मैदान धनी स्थितीमुळे भावाभावाची भांडणं लागायला लागली, खून पडायला लागला, पण इथं भावबंदगी पाहायला भेटायला लागलेले आहे. हे दान देवाकडे ज्यांना दान मागितलेलं आहे, हेची दान दे ग देवा तुझा विसर न व्हावा. नरसिंह शंभू नारायण त्यांना वदन आयुष्य देवा, हे लाल माती सेवा करायसाठी. हो खोटातनं पटकाळला होता, सरांची मिसाईल तिकडे वाजलेल्या आहे. kusti करा pehalwan, समय किसी का इंतजार नहीं करता, हो चलता ही रहता, गाजवलेला किंमत नाही, इथं करा. चमत्कार केला तर नमस्कार होत असतोय. अंगाचा चिखल झालेला आहे, पट्टाची हुलकावणी चालू झाली. शबास, दोघांचे वस्तात. अनिल तात्या आतमध्ये आहे, तिकडे बघा काय सांगतात. 5 मिनिटाचा वेळ उलटून गेला. जो कोणी पहिला गुण घेईल तो विजय देण्यात येणार आहे.
आखाड्याच्या बाहेर ज्याचा पहिला पाय जाईल त्याच्या विरोधात पॉइंट दिला जाईल.
ऐका सर, ते स्पर्धेमध्ये असताय, इथं ढकल चलती. ऐका जरा एक मिनिट, बोला.
ऐका ना, ऐका ना, काय आहे की pehalwan बाहेर पळू राहिले.
जर एक सांगतो ऐका, मी रोज मैदान असतो, जर ऐका, जर ढकलून घेतलं तर पहिलं फक्त डाव करतो, फक्त ढकलाय लक्ष देतो, बाकी काहीच करत नाही. त्यासाठी बाहेर ढकलू नका ही सांगा, आणि आतमध्ये धरून पळणारा योगेश भाऊला विचारा. जर हा हा मध्ये kusti करा. जर बाहेर ढकलाचा निर्णय घेतला तर पहिला फक्त ढकला लक्ष देत असतोय. दोन्ही पैलवान घरचे आहेत.
पण ढकलल्याला बी ना तीनच चान्स द्या.
कुस्तीचा सर वकील साहेब त्या पॉइंटला वेळ द्या. आता त्या किती मिनिटात पॉइंट घ्यावा लागेल ही सांगा त्यांना.
पहिला पॉइंट केव्हा बी घ्यावं त्यांनी. नाही चालत.
आता ज्याचा बँक बॅलन्स जास्त आहे त्याचा चेक वाटणार आहे, ज्याचं कष्ट जास्त आहे तो टिकणार आहे.
ज्या गाडीत पेट्रोल जास्त आहे तीच गाडी लांबपर्यंत पोहोचणार आहे. आता आता कुस्ती करा. ही गदा कोणाच्या खांद्यावर विराजमान होणार ह्याचा फैसला इथं लागतोय. ज्याच्या बँकेत जास्त बॅलन्स आहे त्याचा चेक आता उठत असतोय. ज्याचं कष्ट मोठा आहे, वेळ लागलेला आहे. 3 मिनिटाचा पहिला राऊंड. सर कसं नियोजन आहे ते जरा आम्हाला बी कळू द्या. मधला किती गुण घेतला तर विजय.
पहिला घेईन तो.
जो पहिला गुण घेईल तो विजय. तांत्रिक गुणावरती कुस्ती आली. कुस्ती काळात बदल झाला. पहिल्या कुस्तीमध्ये स्पर्धेचा ठार मारा जायचं, ती जांबून ती कुस्ती प्रतिस्पर्ध्याला बेशुद्ध केलं जायचं, ती जरासंधी कुस्ती. आणि प्रतिस्पर्ध्याला हातांगडात मोडतोड करायला लागली ती भीमसेन कुस्ती. कुस्ती लागली आणि प्रतिस्पर्ध्याचा दोन्ही पाय टपवायला लागलं, दोन्ही पाय भुजा टाकायला लागली ती हनुमंती कुस्ती. आणि आता ही टेक्निकल कुस्ती. 3-3 मिनिटाचा 2 राऊंड आल्यात. हो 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 हो. काही झाले नाही. काही सेकंद भूतकाळामध्ये जमा झाले. किरण शेठ कदम कुठं आतमध्ये या. घड्याचा काटा वरवर सरकाय लागलेला. साधी राहणे आणि उच्च विचाराचे किरण कदम. वेळेचं महत्व आता ज्या ज्या त्याला कळताय. हुसेन बोल्टा
ए खाली बस.
9 वेळा ऑलिम्पिकचं पदक आहे त्याला, त्याला माहिती सेकंदाचं महत्व काय असतंय ते. कुस्ती करा. किरण शेठ कदम तुम्हाला एक सांगतो, ह्या लाल माती सेवा करता करता जेऊरचे नारायणबाबा पाटील आमदार झाले, पंढरपूरचे भरत नाना भालके आमदार झाले. ह्या लाल मातीची बेईमानदारी केली तर ही माती माणसाला मातीत घालते. हा लाल माती सेवा करते, मातीचं सोनं करते ही लाल माती. चंद्रहार पाटील 2007 आणि 8 सालचे भारत केसरी, भावी खासदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. सांगली लोकसभेचे उमेदवार 4 जूनला त्याचाही निकाल आहे. ह्या लाल मातीच्या आशीर्वादाना अनेक माती टाकताना जरा बेताना टाकावं, पुढच्या डोळा झाल्याची काळजी घ्या.
शबास, kusti करा सर. लौकिक चौगुले आणि आप्पा कर्डिले. सागर जेवडे मायकडिया. लौकिक चौगुले पाठीमागे सरायचं नाही, धोका देऊ नका, धोका पत्करू नका.
जर माग सरलं कोणी तर पॉईंट दिला जाईल.
पाठीमागे सरला तर वॉर्निंग द्या आणि नंतर स्पर्धेला गुण दिला जाईल.
मागं सरकायचं नाही.
पाठीमागे सरून जर पाहिजे तर गुण दिला जाईल. ही पंच कमिटी सांगते. मी आखोली का बोलतोय? दादा, 1962 सालचे हिंद केसरी, 1965 सालचे हिंद केसरी आणि 1965 सालचे जकार्तावर मारुती माने, गाव कवठेपिरान, 1938 सालचा जन्म, तिघे सख्खे भाऊ, घरी गुंठाभर जमीन नाही. मारुती माने दुसरीकडे कामाला जात होते. बोल बजरंग बली की जय. नरसिंह भगवान की.